नमस्कार. भूमी प्रशांत यांचा प्लॅन ठरलेला असतो. आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी काही करून रागिणीचं खरं सत्य सर्वांसमोर आणायचंच आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्नसुद्धा चालू असतात. इकडे भूमीने मुद्दामून आकाशच्या एका पेपरवरती सह्या घेतलेल्या असतात. म्हणजे महाजनांची सगळी प्रॉपर्टी तिने स्वतःच्या नावावरती करून घेतलेली असते. तेच पेपर पौर्णिमाच्या हाताला लागतात. इकडे हॉलमध्ये संध्याकाळी सगळेजण पार्टी करत असतात, कारण आजीचा वाढदिवस असतो. सगळेजण त्याच आनंदात असतात. तेवढ्यात मात्र इकडे रागिणीला धरून पौर्णिमा तिच्या बेडरूममध्ये जाते. तेव्हा रागिणी बोलते, काय झालंय काय तुला? तू असं का वागलीस? तू मला सर्वांच्या समोर असं का आणलंस? तेव्हा लगेच रागिणीला पौर्णिमा बोलते, तुम्हाला माहिती तरी आहे का आई, तुम्ही काय वागताय ते? तेवढ्यात मात्र भूमीने त्यांच्या पाठोपाठ जाऊन प्रशांतला कॉल केलेला असतो आणि म्हणते, पटकन कनेक्शन ऑन कर. तेव्हा मात्र प्रशांत लगेच लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट करतो आणि तिकडे रागिणी आणि पौर्णिमा जे काही बोलत असतात ते इकडे हॉलमध्ये सर्वांना ऐकायला येत असतं. पौर्णिमा म्हणत असते, बस झालं, आता मला तुमचं काही ऐकायचं नाही. तुमच्यावरती जर का विश्वास ठेवला ना तर आम्ही सुद्धा रस्त्यावरती येऊ, रस्त्यावरती. आता मात्र मला काही सहन होत नाही. आता मात्र खरंच बस, लवकरात लवकर काय तो निर्णय घ्या. तेव्हा रागिणी बोलते, माझ्यामुळे तुम्ही रस्त्यावर याल, पण मी असं काय केलंय की तुम्ही माझ्यामुळे रस्त्यावर याल? तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, त्या भूमीने तुम्हाला चेकमेट केलंय आणि त्या भूमीने सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतले. तेव्हा रागिणी बोलते, असं काही होणार नाही. जरी त्या भूमीने काही ठरवलं तरी सुद्धा त्या भूमीच्या नावावरती ती प्रॉपर्टी होऊ शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मी स्वतः आहे ना, तुला काळजी करायची गरजच नाही. अगं मी या प्रॉपर्टीसाठी माझ्या स्वतःच्या सख्या भावाला मारलं. हे सर्व खाली ऐकायला येत असतं. अभिजित मात्र गोंधळलेला असतो. अभिजित स्वतःशीच बोलतो, वाट लागली, आता काही खरं नाही. आता तर मला असं वाटतंय की संपलं सर्व आणि अभिजित तिथून निघून जाणार. तेवढ्यात मात्र मानसी अभिजितला बोलते, अभिजित भाऊजी थांबा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तेवढ्यात रागिणी वरती बोलत असते, अगं या प्रॉपर्टीसाठी मी किती वर्ष झगडते माझं मला माहिती आहे. मी कोणालाही काही सांगितलं नाही. खरं सांगायचं तर ही प्रॉपर्टी माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे कुणालाच माहिती नाही. मी माझ्या स्वतःच्या सख्या बाच्याला सुद्धा गोळ्या देऊन देऊन त्याला वेडं केलं होतं आणि त्यामुळे त्याला काहीच समजत नव्हतं. पण ही भूमी त्याच्या आयुष्यात आली आणि माझ्या सगळ्या आयुष्याची वाट लागली.
तेव्हा मात्र आजीने तर तोंडावरती हातच ठेवलेला असतो. आकाशच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. अभिजित मात्र पूर्णपणे घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, आई संपलं सर्व, आई खरंच संपलं सर्व, आता काय करावं ते समजत नाही. आता बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आलंच पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. काय करू मी, कसं आणू सर्व सत्य सर्वांच्या समोर, मला कळतच नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सर्वांच्या समोर जर का आल्या तर खूपच भयानक होणार आहे. आई थांबव, विषय बदल. तेवढ्यात मात्र मानसी बोलते, अभिजित भाऊजी मनात कितीही विचार करत असला तरी सुद्धा तुम्ही आता काही करू शकत नाही, कारण रागिणी पटवर्धनने स्वतःचा गुन्हा स्वतःच्या तोंडून कबूल केलेला आहे. आकाश त्याच तवात रागिणीच्या बेडरूममध्ये आणि रागिणीला तो फरफटत खाली घेऊन येतो. रागिणीला फरफटत खाली घेऊन येत असताना रागिणी आकाशला म्हणत असते, आकाश अरे काय झालं बाळा, तू मला असं का नेतोयस? आकाश अरे बोल ना रे. तेव्हा आकाश बोलतो, बस झाली नाटकं तुझी, आणि तो जोरात तिला खाली फेकतो. तेव्हा मात्र रागिणी खाली जोरात आपटलेली असते. तेवढ्यात अभिजित रागिणीला सावरतो आणि मोठ्याने ओरडतो, आकाश ही कोणती पद्धत तुझी माझ्या आईसोबत वागायची? तेव्हा आकाश बोलतो, तू तर गप्पच बस, तू काही नाही बोललास तर बरं होईल. अरे तुला लाज नाही का वाटत माझ्या समोर असे प्रश्न विचारताना? कारण तुझ्या आईच्या सर्व प्लॅनमध्ये तू तर सामील असणारच ना. तेव्हा रागिणी अभिजितकडे बघते. तेव्हा अभिजित रागिणीला म्हणतोय, फसलोय, सगळ्या बाबतीत फसलोय. या भूमीने तुला चांगलंच जाळ्यात अडकवलं. तुझं आणि पौर्णिमाचं जे बोलणं चालू होतं ते बोलणं तिने सर्वांना ऐकवलंय. हे ऐकून मात्र रागिणीला धक्का बसतो आणि रागिणी लगेच बाजू सवरत म्हणते, आकाश अरे बाळा काय झालं तुला? तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? आकाश तू असं कसं काय वागू शकतोस? त्याच वेळेला आजी म्हणते, रागिणी अगं बस कर, किती नाटकं करणार आहेस तू? माझ्या 75व्या वाढदिवशी तू मला छान गिफ्ट दिलंयस. रागिणी अगं तुझ्यासारखी मुलगी पोटी जन्माला येण्यापेक्षा नसती आली तर बरं झालं असतं. रागिणी खरं सांगायचं तर मला तुझ्याशी अजिबात काही बोलायचं नाही. आता मात्र बस झालं, आता मला तुझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. रागिणी अगं तू माझ्या पोटच्या मुलाला मारलंस, स्वतःच्या सख्या भावाला मारलंस, कशासाठी? या प्रॉपर्टीसाठी? अगं फक्त भावाकडे एकदा शब्द टाकायचा होतास ग की माझ्या नावावरती प्रॉपर्टी कर. अगं तुझ्या भावानी तुला काही न विचारता तुझ्या नावावरती सगळी प्रॉपर्टी केली असती.
अगं माझी सून तर तुझ्या पाठीकडे ताई ताई करत फिरत होती, पण तू मात्र तिचा जीव घेतलास. माझ्या आकाशला इतके वर्ष तू वेड्याच्या वेड्याच्या गोळ्या देत होतीस आणि त्याला वेडं ठरवत होतीस. का रागिणी, काय हे सर्व प्रॉपर्टीसाठी? तेव्हा मात्र आकाश आजीला बोलतो, आजी अगं तू कोणाशी बोलतेस? रागिणी पटवर्धन यांच्याशी. अगं हिच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, कारण रागिणी पटवर्धन फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करू शकते, ती कधीच कोणाचाच विचार करू शकत नाही. रागिणी पटवर्धन फक्त आणि फक्त स्वतःसाठीच बनलेली आहे. हे ऐकून रागिणी बोलते, अरे तुम्ही माझ्यावरती विश्वास तरी ठेवा, मी असं काही केलेलं नाही. तुम्ही माझा जर का असा विश्वासघात करत असाल तर मग मी काय करायचं? अरे जरा तरी विचार करा. मला खरं तर तुमचं हे बोलणंच आवडत नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्या या बोलण्यासून खूपच त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, बस कर तुझी नाटकं, तुझ्या या नाटकांना मी परत भुलणार नाही. खरं तर मला तुझ्या या नाटकांचा आता त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तुला आम्ही सावरत आलो. भूमीने प्रत्येक वेळेला तुझी बाजू आमच्या समोर मांडण्याचा विचार केला, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू जे वागली, जे केलंस ते खूपच चुकीचं केलंस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश अरे भूमीने तुला चार गोष्टी काय ऐकवल्या, तू तिच्यावरती विश्वास ठेवलास. तेव्हा भूमी बोलते, नाही आत्या, मी आकाशला काही ऐकवलं नाही. हवं तर तुम्ही त्याला विचारू शकता. मी तुमच्याबद्दल एकही शब्द काढलेला नाही. उलट इथे सगळ्यांनी लाईव्ह ऐकलेलं आहे तुमचं आणि पौर्णिमाचं बोलणं. मला खरं तर तुमचं हे बोलणं अजिबात आवडलेलं नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करताय. आता मात्र मला तुमच्या या गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाही. बस झालं आता, बस झालं. स्वतःचं सत्य कबूल करा. तुम्ही तुमच्या भावाला, तुमच्या वहिनीला मारलत. तुम्ही आकाशला आणि मला मारण्याचा प्रयत्न केलात. रघु काकांना सुद्धा तुम्हीच मारलत आणि आता सुद्धा तुम्हाला जर का तुमच्या सगळ्या कारस्थानांवरती पडदा टाकायचा असेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. आणि आकाश, मी माझ्या परीने तुझ्यासमोर सत्य आणण्याचा प्रयत्न केलाय. आता पुढची जी काही तुला ॲक्शन घ्यायची असेल ती तुझी मर्जी. आणि एवढं सगळं करून सुद्धा जर का तुझा या बाईवरतीच विश्वास असेल तर मी तुझ्यासमोर हात जोडले खरंच आकाश, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही.
तुझा याच बाईवरती विश्वास असेल तर तुझी मर्जी, मला तुझं काहीही ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश आता तरी रागिणीला शिक्षा करेल का, किंवा आजी तरी रागिणीला बदलत बदलत पोलिसांच्या ताब्यात देईल का, किंवा घराबाहेर तरी काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.